कालच्या स्टोरीचा हा दुसरा भाग. पहिल्या भागामध्ये आपण बघितलं की कसं ते अर्धवट तुटलेलं मृतदेह होतं, त्या मृतदेहापासून तंत्रविद्येचा वापर करून एक देवी निर्माण केली आणि त्या गावाची सुख समृद्धी हिसकाटून घेण्यासाठी जे राक्षस बनवला होता ते राक्षस त्या देवीच्या पोटामध्ये कैद करून ठेवला होता. जसं की ते राक्षस त्या देवीचा मुलगा आहे आणि ती देवीची मूर्ती कम्प्लिटली सोन्याने बनवलेली होती आणि तो राक्षस आज पण त्या सोन्याच्या मूर्तीमध्ये कैद होता. आता ती मूर्ती एवढी किमतीवान होती की त्या मूर्तीला जे पण सिक्युरिटी होती, जे पण पेहरे होते ते खूप स्ट्रॉंग होते. त्या मूर्तीपासून एकही मिनिट माणसं हालत नव्हते. आता त्या मूर्तीचं दर्शन वगैरे करायला, त्या मूर्तीला बघायला हे पूर्णपणे बंदिश होतं. एक मंदिर टाईप होतं आणि त्या मंदिर टाईपमध्ये ती मूर्ती ठेवलेली होती. तिथं फक्त काही माणसं राहायचे आणि ते माणसं अशा पद्धतीनं राहायचे सीपप्रमाणे, म्हणजे काही घंटे ते पहारा देणार, त्यांचं झाल्याच्यानंतर दुसरे तिथे येऊन पहारा देणार, त्यांचं झाल्याच्यानंतर तिसरे तिथे येऊन पहारा देणार. 24 घंटे त्या देवीवर पहारा देण्यासाठी ते माणसं बसले होते. कारण की ती देवी बनवता वेळेस त्या महाराजांनी सांगितलं होतं, जर तुमच्या गावामधून ही देवी बाहेर गेली किंवा कोणी या देवीला या जागेवरून हलवलं तर तुमच्या गावावर काल येईल आणि महामारी येतील, ज्याने तुमचं गाव पूर्ण नष्ट होईल, तुमच्या गावामधली सुखसमृद्धी हिसकाटून घेतल्या जाईल, पाणी पडणार नाही आणि काहीच नाही, म्हणजे इतकं की मरण्याच्या काठीवर तुमचं गाव लागेल, अशा प्रकारची परिस्थिती तुमच्या गावामध्ये होईल. त्यामुळे ती देवी ज्या जाग्यावर ठेवली होती त्याच जाग्यावर तिला एक कटघर केल्यासारखं केलं आणि तिच्याजवळ पहारेकरी म्हणून काही माणसं ड्युटी करत होते. असे बरेच दिवस जातात, 1-2 वर्ष होतात. सगळ्या गावामध्ये सुख समृद्धी अतिउत्तम होती. प्रत्येक घरामध्ये पैसा, धन, धान्य, दौलत, सुखरूप म्हणजे आरोग्य वगैरे सगळं काही व्यवस्थित होतं. आणि अचानक एका दिवशी त्या गावामध्ये एक परिवार येतो, एक बैलगाडी घेऊन येतात, ज्या बैलगाडीला फक्त एकच बैल असतो आणि त्या एका बैलाच्या पाठीमागं जी बैलगाडी लावलेली असती त्या बैलगाडीमध्ये 3 व्यक्ती असतात. त्यामध्ये एक स्त्री आणि 2 पुरुष असतात. आता ती जी स्त्री होती त्या स्त्रीचं नाव विपती असं होतं आणि ती गर्भवती होती. आणि जे 2 पुरुष होते त्या 2 पुरुषाचं नाव, एकाचं नाव नामसा आणि एकाचं नाव उपद्रव असं होतं. हे तिघही जण त्या गावामध्ये येतात. पहिले तर तिथली माणसं त्या तिघाही जणांना थांबवतात की बाबा तुम्ही कोण आहात, आमच्या गावामध्ये कसं काय आलेत आणि काय काम काढलं. ते तिघंजणं तिथल्या गावामधल्या माणसांना म्हणतात की आम्ही एक व्यवसाय करणारे माणसं आहोत, आम्ही प्रत्येक गावामध्ये जातो आणि आमचा व्यवसाय करतो, आम्हाला आमचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायाने तुम्हाला खूप जास्त मदत होईल. आणि त्यांचा व्यवसाय खरंच त्या टाईपचा होता. प्रत्येक गावामध्ये जायचं, अवजारं बनवून द्यायचे, धारा लावून द्यायच्या, अशा प्रकारचा त्यांचा व्यवसाय होता आणि ते प्रत्येक गावामध्ये जायचे. आता गाववाल्यांनी जास्त काही विचार केला नाही. त्यांना एक जागा दाखवून दिली, जी गावामध्ये एक रिकामी जागा होती, ज्या जागेला आपण पंचायतची जागा अशी म्हणू शकतो. त्या जागेवर त्यांना राहण्यासाठी, तिथं थांबवण्यासाठी गाववाल्यांनी सांगितलं. त्यांनी तिथं आपला तंबू मांडला, तंबूमध्ये राहायला लागले आणि गाववाल्यांनी एक प्रश्न विचारला की एकच लेडीज आणि तुम्ही दोघंजणं म्हणजे एक बहीण भाऊ आहेत का? ते म्हणले नाही, ही आमची बायको आहे आणि आम्ही हिचे नवरे आहोत. म्हणजे एका बाईला दोन नवरे होते आणि तो तसा परिवार होता आणि ते एकदम सुखरूप परिवार होता. यांचं हे विचित्र नातं बघून गाववाल्यांना थोडंसं वेगळं वाटलं, पण यांनी विचार केला की जाऊ द्या ना, आपल्याला काय करायचं आहे. त्यांनी त्या परिवाराकडं थोडं दुर्लक्ष केलं. आता ते परिवार तिथं राहायला लागला, बरेच दिवस होतात, 8-15 दिवस होतात. ते आपला व्यवसाय चांगला चालवू लागले, चांगला चालवू लागला आणि व्यवस्थितपणे राहूसुद्धा लागले. 15 एक दिवसाच्या नंतर त्या परिवाराने ठरवलं की आता हे गाव सोडायचं आणि दुसऱ्या गावामध्ये जायचं. परिवार आपले जे काही सगळं सामान आहे ते सगळं सामान आपल्या बैलगाडीमध्ये भरतात, जे की विपती, नामसा आणि उपद्रव असे तिघंजणं असतात. सगळं पसारा भरतात आणि निघण्यासाठी निघतात. आता जे निघू लागले त्यावेळेस गावकऱ्यांनी त्यांना थांबवलं. थांबवल्याच्या नंतर त्याला दीक्षा वगैरे, अन्न गिन्न हे काय जे काही द्यायचं ते सगळं काही दिलं आणि सगळं दिल्याच्या नंतर ते परिवार तिथून निघून गेला. 15 दिवस टोटल तो परिवार त्या गावामध्ये राहिला होता आणि त्या 15 दिवसामध्ये असा एकही दिवस आला नाही की ती जे विपती आहे त्या विपतीचं पोट दुखलं असावं, तिला त्रास झाला असावा किंवा काही असं जे नॉर्मली गर्भवती बाईला होत होतं. त्या विपतीचं पोट जे आहे ते तर खूप जास्त फुगलेलं होतं, पण तिला असं काहीच झालं नाही जे की गर्भवती एका बाईला होतं. आणि ही सगळी गोष्ट एक बाई नोटीस करते, जी की त्या गावामधली सगळ्यात बुजुर्ग बाई असते आणि ती गावकऱ्यांना सांगते सुद्धा, 15 दिवस झाले हे आपल्या गावामध्ये राहिले होते आणि आता आपल्या गावामधून जात आहेत, पण त्या बाईला असं काहीच झालं नाही जे की ती गर्भवती आहे. जोरजोरामध्ये हातोडा चालवत होती, काम दणकटपणे कडक करत होती, तिला त्रास झाला नाही, तिला काहीच प्रॉब्लेम आले नाही, असं कसं होऊ शकतं? गाववाल्यातले लोकं जे आहेत त्यांनी थोडा विचार केला की आपली म्हातारी जरा बुजुर्ग झालेली आहे, थोडी सटकली बिटकली असेल, त्यामुळं त्या म्हातारीकडं कुणीही लक्ष दिलं नाही. रात्र जाते आणि दुसऱ्या दिवशी जे दुसरे पहारेकरी असतात, ज्या देवीला राखण करण्यासाठी जात असतात, ते त्या जागेवर जातात आणि बघतात तर त्यांच्या पायाखालून जमीन सरकते, कारण की ज्या जागेवर देवी मांडली होती ती देवी तिथं नव्हती. पहारेकरी हे दृश्य बघून तिथून पळतच येतात आणि गावामध्ये आरडाओरडा करतात, गावामध्ये सांगतात की आपली देवी गायब झाली, आपली देवी गायब झाली, कुणीतरी चोरून नेली, कुणीतरी चोरून नेली. सगळे गावकरी जमा होतात. सरपंच येतो, सरपंचाच्या सोबत असलेले काही माणसं येतात, सगळ्या गावामधले माणसं एका जागेवर जमा होतात आणि निर्णय करतात, विचार करतात की नेमकी आपली देवी नेईल कोणी. 24 तास तिथं पहरा असतो आणि पहरा असताना देखील ती गायब कशी झाली? आता तिथं जे पहरेकरी होते, जे पहारे देणारे होते, त्यांना विचारलं की बाबा हे कसं आहे, तुम्ही रात्री कुठं गेले तर नाहीत ना? ते म्हणले नाही नाही, आम्ही कुठंच गेलो नाही, फक्त सकाळच्या टायमाला आम्ही पोट खाली करण्यासाठी फक्त दोघंजणं तिथून थोडंसं बाजूला चाललो होतो, ते पण 5च मिनटं, आणि तेव्हा तर उजळलं होतं, दिवस निघाला होता, तर हे शक्य नाही आहे. आणि खरंच तिथं सगळ्या गावकऱ्यांनी जाऊन बघितलं ना, तिथं कोणाचे पावलं होते ना काही तोडलेलं होतं, जे कवाडं वगैरे लावलेले होते ते तसेच होते, कुलपं वगैरे होते ते तसेच होते. ती देवी आपोआप तिच्या जागेवरून ती गायब झाली. आणि हे दृश्य पाहिल्याच्या नंतर सगळे टेन्शनमध्ये आले आणि सगळ्यांना कळालं नाही की आता नेमकं आपण करायचं काय, आता होणार काय आहे आणि समोर काय करायचं, म्हणजे काही कळतच नाही. सगळ्यांचे डोके शॉर्ट झाले. आणि ती जी म्हातारी होती ती म्हातारी ओरडायला लागली, मी सांगितलं होतं तुम्हाला त्या बाईमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, ती गर्भवती असूनसुद्धा तिला काहीच अडचण आली नाही, ती दणकटपणे काम करत होती, पण माझं कोणीही लक्षामध्ये घेतलं नाही, ते चोर आहेत, ते चोर आहेत, असं ते म्हातारी तिथं म्हणू लागले. मग गावकऱ्यांनी निर्णय केला की बैलगाडी आहे त्यांच्याजवळ, जाऊन जाऊन किती दूर जाणार आहेत, एका रात्रीमध्ये किती दूर जाणार आहेत, चला आपण त्यांना बघूयात. तर सगळे गावकरी जितके काही बाहेर फिरण्यासाठी निघले ते सगळेजण निघतात आणि त्या तिघा जणांना पाहण्यासाठी त्या पूर्ण गावाच्या अवतीभोवती फिरतात. जो रस्ता जोपर्यंत जात नाही तोपर्यंत ते त्या काठावर जाऊन येतात. रस्त्यामध्ये लागलेले जे गाव आहे त्या गावामध्ये बघतात, पण त्या तिघा जणांचा एकही आता लागत नाही ना पता लागत नाही. जे शेजारचे गाव आहेत त्यांना विचारतात तिथून कोणती बैलगाडी गेली होती का, की एक सिंगल बैल आणि त्याच्या पाठीमागं 3 व्यक्ती, ज्यामध्ये एक लेडीज आणि 2 माणसं होते, एक ती गर्भवती, असं कोणी बघितलं आहे का? एकही माणूस म्हणत नाही की आम्ही बघितलं आहे किंवा इथून ते गेलेत. आणि आश्चर्याची गोष्ट तर अशी, जी जी बैलगाडी त्या गावामधून निघली होती ती बैलगाडी गावामधून निघताना जी जी चाकुल्या होत्या त्या तर दिसत होत्या, पण जसं ते गाव संपलं त्याच्यासमोर त्या चाकोल्या दिसणं बंद झाल्या. आणि ते रात्रीच्या टायमाला निघले होते 6-6:30 वाजता. त्यांचं असं म्हणणं होतं की रात्रीचा प्रवास आरामशीर होतो आणि आरामशीर जायला जमतं, ना ऊन लागतं ना काय होतं ना काय होतं ना काय होतं. आणि त्याच्यानंतर गावामधली कोणतीही बैलगाडी बाहेर निघली नाही ना गावामध्ये कुठून कोणती बैलगाडी आली नाही, तर मग यांच्या बैलगाडीच्या चाकोल्या गेल्या कुठं? हे एक खूप मोठा प्रश्न आहे. थोडा विचित्र प्रकार वाटू लागला. त्यामुळे जे काही गावातले लोकं आहेत ते सगळेजण त्या महाराजाजवळ जातात, ज्या महाराजाने सुरुवातीला जे अर्ध कटलेलं शरीर होतं त्या शरीरापासून ही देवीचं उत्पन्न केलं होतं, तंत्रक्रिया वापरून त्याच्यापाशी गेले. त्याला हा सगळा काही प्रकार सांगितला. तो महाराजसुद्धा अचंबित राहिला आणि त्याला समजलं. त्याने थोडे मंत्र वगैरे वाचले आणि थोडंसं डोळे बंद करून बघितलं जे काय झालेलं आहे ते. तो कडाडला आणि म्हणला की आता जे होणार आहे ना त्याला तुम्ही स्वतः जिम्मेदार आहात.
तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोरून ती देवीची मूर्ती घेऊन जाताना कोणी दिसलं नाही आहे का? तुम्ही कसे माणसं आहात? तुमच्या गावामधून ते चोरी करून गेलेत आणि ते दुसरं कोणी गेलं नाही आहे. जो पहिला तांत्रिक होता ना, ज्याला हे सगळं करायचं होतं, त्यानेच ही देवी तिथून उचलून घेऊन गेला आहे. आता त्याने जर हस्तर मोकळा सोडला, हिच्या कुशीमधून त्याला बाहेर काढलं, तर तुमच्या गावामधली जो काही विनाश होणार आहे ना, तो कुणीही थांबवू शकणार नाही. तो महाराज असा म्हणल्याच्या नंतर गाववाले म्हणले की याच्यावर काही उपाय? महाराज म्हणला की याच्यावर उपाय तर नाही, पण एक असा उपाय आहे ज्याचे चान्सेस खूप कमी आहेत. जर ते केलं तर कदाचित हे संभव होऊ शकतं. ज्या जागेवरती देवी नेलेली आहे, ज्या जागेवरती देवी आहे, ती जर जागा तुम्ही शोधली आणि त्या जर देवीची जागा शोधल्याच्या नंतर तिथं जो कोणी त्या देवीला तिथं नेलेला आहे तो नक्की 100% त्या देवीकडून, त्या देवीच्या पोटामध्ये असलेला तो हस्तर आहे त्याच्याकडून सोनं, धन, धान्य हे काढण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्याला प्रत्येक अमावस्येला त्या जागेवर जावं लागेल आणि तिथं गेल्याच्या नंतर तो त्याला उंडा सारतो आणि उंडा सारल्याच्या नंतर तो त्याला सोन्याचे शिक्के देतो, सोनं देतो आणि तो सोनं घेऊन परत वापस येतो. ती जर जागा तुम्ही बघितली आणि त्या जागेवर जर तुम्ही गेलात आणि ज्या माणसाने तिथं त्या देवीला नेलेलं आहे त्या माणसाला तिथं जर तुम्ही त्याला कोंडलं आणि ती जागा पूर्णपणे बंद केली तर तुमच्या गावावरचं जे काही संकट आहे ते संकट टळल्या जाईल, जोपर्यंत ती जागा कोंडलेली असेल तोपर्यंत. आता हे तर मला काही शक्य वाटत नाही, कारण की ती देवी कुठं आहे, काय आहे, कुणं नेलेली आहे हे मी बघू शकत नाही आहे. खूप मोठी ताकद आहे, ज्या मोठ्या ताकदीने त्या देवीचं कारस्थान केलेलं आहे. पण मी हा एक गोष्ट सांगू शकतो, तुमच्या गावामध्ये काही अनोळखी माणसं आले होते, ज्या माणसांमध्ये एक स्त्री गर्भवती होती आणि त्याच स्त्रीने तुमच्या देवीची मूर्ती उचललेली आहे. आणि ती देवीची मूर्ती अशी तशी नेलेली नाही आहे, तिने ती देवीची मूर्ती तिच्या पोटामध्ये घालून नेलेली आहे. कारण की ते जे तीन माणसं होते ते तीन माणसं ओरिजिनलीमध्ये माणसं नव्हते, ते जादूने बनवलेले एक मूर्त्या होत्या, ज्या की चालत होत्या, बोलत होत्या. त्यांच्यामध्ये कुठलीही भावना नव्हती, ना कुठली विचार करण्याची क्षमता नव्हती. त्यांना ज्या उद्देशानं बनवलं होतं त्याच उद्देशानं ते आले होते आणि त्यांनी ते उद्देश पूर्ण केलं आणि ते तिथून निघून गेले. आता हे तुमच्यावर आहे, तुम्हाला जर ती जागा आढळली तर तुमची लक, तुमचं नशीब, देव तुमच्यासोबत असणार. यासमोर मी काहीही मदत करू शकत नाही, आता तुम्ही जाऊ शकता. तो महाराज गावकऱ्यांना असं म्हणल्याच्या नंतर गावकरी तिथून निघतात. पण गावकऱ्यांचा एक ताव त्या गावामधल्या सरपंचावर होता, कारण की सुरुवातीला जेव्हा हा तांत्रिक गावामध्ये आला होता आणि ती तंत्रक्रिया करण्यासाठी तो समोर आला होता, त्यावेळेस सरपंच आणि त्याच्यासोबत 10-12 जण होते. त्यांनी नकार दिला होता की ह्या गोष्टी खूप खोट्या आहेत, ह्या गोष्टी करू नका, आमच्या गावाला अंधश्रद्धेमध्ये ढकलू नका.
तर तिथं थोडेसे हे विरोधामध्ये होते. पण जेव्हा यांच्या डोळ्यासमोर सगळं काय घडलं होतं ते पाहिल्याच्या नंतर यांचासुद्धा विश्वास बसला होता. आता या गोष्टीमुळं गावामधले काही माणसं सरपंचावर डाऊट करायला लागले. पण सरपंच म्हणला की माझ्याजवळ काय कमी आहे, मी सगळ्यांपेक्षा श्रीमंत आहे, माझ्याजवळ सगळ्यांपेक्षा जास्त शेतं आहेत, वावरं आहेत, धनधान्य होतात, मी सुखी आहे, तर मी ते कार्य का करू? आणि तसंही ते कार्य केल्याच्यानंतर माझ्याच गावाचं नुकसान होणार आहे, त्याच्यामध्ये मी सुद्धा राहतोय, तर मग मी स्वतःचं नुकसान काऊन करून घेऊ? साधी गोष्ट आहे, तुम्ही माझ्यावर शक धरू नका, वाटलंच तर तुम्ही माझं पूर्ण घर बघू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. असं म्हणल्याच्यानंतर गावकरी थोडेसे शांत झाले. आता एक वर्ष होतं, एका वर्षामध्ये त्या गावाचा जो काही कायापलट आहे ना तो इतका डिफरंट होतो आणि इतका बेकार होतो की बघायचं कामच नाही. त्या गावामध्ये जितके पण माणसं होते त्या माणसांमधला एक चौथा हिस्सा गाव सोडून गेले होते, कारण की त्या एका वर्षामध्ये पाण्याचा एक थेंबसुद्धा त्या गावामध्ये पडला नव्हता, म्हणजे वरचा पाऊस. त्या गावामध्ये महामाऱ्या आल्या होत्या, बिमाऱ्या येत होत्या. जे घरामध्ये धनधान्य जमा करून ठेवलं होतं त्या धनधान्याला न भिजता भुरा लागू लागला. खापरे किडे जे असतात ते किडे त्या धनधान्याला खाऊ लागले. कितीही सांभाळा तुम्ही, रातमधून त्या धनधान्याला ते किडे लागायचे, सगळी चाळणी चाळणी करून सोडायचे. आणि चांगल्या चांगल्या घरामध्ये विषारी प्राणी निघायला लागले, जसं की विंचू, साप. ते कधी कधी लहान लेकराला डसायचे, मोठ्या माणसाला डसायचे. आणि जे स्टॉकमध्ये केलेला जो पैसा वगैरे आहे ना, धनदौलत, ती सगळी दवाखान्यामध्ये जायला लागली. असं वाटत नव्हतं की कधी असं होईल आणि कधी नाही. असं एकही घर नव्हतं त्या गावामध्ये ज्या घरामध्ये आरोग्याची प्रॉब्लेम असेल, रोग नसेल, धनधंद्याची प्रॉब्लेम नसेल, खाण्यापिण्याची प्रॉब्लेम नसेल. नाही, सगळ्या घरांमध्ये प्रॉब्लेम्सच होत्या. प्रत्येक घर एक आड सोडून त्याच्यामध्ये माणूस मरायचा. म्हणजे एक घर सोडलं की दुसऱ्या घरामध्ये एक माणूस मरायचा, एक घर सोडलं की दुसऱ्या घरामध्ये एक माणूस मरायचा. कंप्लीट एका महिन्यामध्ये 10 माणसं तर त्या गावामध्ये मरायची, ज्याच्यामध्ये लहान लेकरं असायची, मोठ्या बाया असायच्या, मुली असायच्या, प्रत्येक टाईपचे माणसं, स्त्री असो, पुरुष असो, लेकरू असो, मोठा असो, श्रीमंत असो, गरीब असो, हे मरायचे. तिथं असं झालं होतं की ते जो गावचा मसनवटा आहे तो पूर्ण मसनवटा मड्याने जाळण्यासाठी भरलेला होता. तिथं जागा रिकामी नव्हती. एक जे स्मशानभूमीमध्ये आग लावलेली चिता आहे ती थंडी झाली की दुसरी पेटवावी लागायची. अशा प्रकारचं त्या गावामध्ये चालू होतं. आणि चौथा हिस्सा याच प्रकाराला चालता चालता त्यांनी सोडून दिलं गाव. चौथा हिस्सा माणसांनी, त्यांनी असा विचार केला की बाबा या गावामध्ये काय होत नाही आहे तर इथं राहून काय फायदा आहे. पण जे 3 हिस्से या गावामध्ये माणसं राहिले होते त्यांचं म्हणणं असं होतं की बाबा आमची जन्मभूमी आहे, आमच्या पूर्वजांचं गाव आहे, आम्ही जर या गावाला सोडलं तर आम्ही कुठं जाणार, आमची मायभूमी आहे. त्या दुसऱ्या वर्षी जमिनीमध्ये पेरलेले जे धनधान्य आहे ना ते उगवलंसुद्धा नाही, उगवण्या इतकासुद्धा पाणी पडला नाही. नॉर्मली कितीही दुष्काळ पडला ना तर इतका तर पाणी नक्की पडतो की धनधान्य वाऱ्या वाऱ्यावर येऊ शकतं, पण त्या गावामध्ये तसं काहीच झालं नाही. आणि आश्चर्याची गोष्ट तर अशी होती की आजूबाजूच्या गावांमध्ये सगळी सुखसमृद्धी होती, पण यांच्याच गावावर असा काळ उमटून पडला होता जे की इतर कोणत्याही गावावर नव्हता. साईडच्या गावावरून पाणी जायचा, पाऊस पडत पडत जायचा, पण या गावामध्ये एक थेंबसुद्धा पडायचा नाही. आणि जर या गावामधली माणसं दुसऱ्या गावामध्ये राहायला गेली तर त्यांना तिथंसुद्धा यश भेटायचं नाही. तिथंसुद्धा त्या बिमाऱ्या त्यांना व्हायच्या, त्यांना त्रास व्हायचा, त्यांना खूप असं टॉर्चर केल्यासारखं असं वाटत होतं की जे वरी बसलेला देव आहे ना ते मुद्दाम याच गावच्या माणसाच्या मागं लागलेला आहे. अशा प्रकारचं त्या गावामध्ये चालू होतं. बरेच दिवस जातात, एक अमावस्या येते आणि त्या अमावस्येला एक माणूस एका पडक्या वाड्यामध्ये काही असे आवाज ऐकतो जे की नॉर्मली लाईफमध्ये कोणी ऐकू शकत नाही. समजा कुत्रं रडायला ते वेगळा आवाज, लांडगं रडतोय तो वेगळा आवाज, पण हा आवाज या सगळ्या आवाजांपेक्षा खूपच विचित्र होता. आता तो जो माणूस हा आवाज ऐकत होता त्या माणसाचं घर त्या पडक्या वाड्यापासून थोडं अंतरावर होतं, पण हा आवाज या अगोदर कधीच त्याच्या कानावर आला नाही. पण या अमावस्येला हा आवाज त्याच्या कानावर आला. त्याला वाटलं 100% ती देवी या पडक्या वाड्यामध्ये आहे. तो घाबरत घाबरत आपल्या फॅमिलीला घेऊन, आपली बायको आपल्यासोबत घेऊन, हातात हात धरून दोघंही जणं त्या पडक्या वाड्याकडे निघतात. हातामध्ये एक छोटीशी बॅटरी असते, त्या वाड्यामध्ये जातात. सगळ्या वाड्याच्या त्या भिंती उभ्या होत्या, अर्धवट पडलेल्या, छत नव्हतं, पूर्ण सगळं काय पडलेलं होतं. आणि जी जागा होती ती खूप मोठी जागा होती. तिथं गेले, सगळीकडे बॅटरी दाबली त्यांनी, बॅटरी दाबून बघितली, त्यांना काहीही दिसलं नाही, कारण की तिथं समोर काही नव्हतंच. पण तो आवाज मात्र त्यांना येत होता आणि त्या आवाजाच्या दिशेने हे दोघेही जण जाऊ लागले. आणि तो ज्या जागेहून आवाज येत होता तिथं जाऊन ते उभे राहिले आणि इकडे तिकडे बघायला लागले. आवाज तर मेन इथूनच येतोय, पण येतोय कुठून? त्या माणसाची जी बायको होती ती खाली बघती आणि तिचं लक्ष जातं की हा इथून खालून येतोय की. तो माणूस खाली वाकतो, खाली जराशी माती इटा वगैरे ठेवलेले असतात, त्या आजूबाजूला फेकतात आणि तिथं बघतात तर एक छोटासा दरवाजा असतो. हे बघितल्याच्या नंतर हे दोघेही जण आत जात नाहीत, कारण की यांना भीती खूप जास्त वाटत होती. हे दोघेही जण पळतच गावामध्ये जातात आणि गावकऱ्यांना जोरजोरामध्ये हाका मारून एका जागेवर जमा करतात. गावकऱ्यांना सांगतात की त्या पडक्या वाड्यामध्ये काहीतरी आवाज येतोय आणि सगळे गावकरी सरपंचाच्या घरी जातात. पण तिथं सरपंच नव्हता. सरपंच काही कामानिमित्तानं तालुक्याला गेला होता. सरपंचाच्या घरी सरपंचाच्या घरी सरपंचाची बायको आणि त्याचा मुलगा होता. हे दोघंजणं बाहेर येतात, सांगतात की सरपंच तालुक्याच्या गावाला गेली तर, तालुक्याला गेली तर काय कामानिमित्त काय झालं? तर ते गावकरी म्हणतायत की बाई, तुमचा जो वाडा आहे, जो पडलेला वाडा, तिथं तुमची जी जमीन आहे त्या जमिनीमधून काहीतरी विचित्र आवाज येत आहेत, आपल्याला जाऊन बघायला हवं. सरपंचाची बायकोमध्ये ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, आपण सगळेजण सोबत जाऊयात आणि बघूयात. गावामधले सगळे माणसं आणि सरपंचाची बायको आणि तिचं लेकरू हे सगळेजण त्या वाड्यापाशी जातात. तरी पण तिथले आवाज ते चालूच होते. आवाज काही अशा प्रकारचे होते की किंकाळण्याचे, ओरडण्याचे, आणि जसं आपण एखादा राग आल्याच्यानंतर एखाद्या माणसाच्या पाठीमागं लागतो आणि तो माणूस आपल्या हातात लागत नाही, त्यावेळेस कसं आपण ओरडतो एकदम विचित्रपणाने, तशा प्रकारचं ओरडणं त्या खालून जमिनीमधून बाहेर ऐकायला येत होतं. आणि ते ओरडणं म्हणजे माणसाचंही नव्हतं, एक विचित्रच प्राण्याचं ओरडणं, जे रेग्युलरी प्राणी असतात त्या प्राण्याचं नाही, एक अलगच आवाज येत होता त्यांना. आणि सगळे गावकरी शॉकिंग झाले की असं कसं होऊ शकतंय. तिथं तो जो दरवाजा आहे तो दरवाजा उघडतात आणि सगळे जे काही गावामधले जे मोठाले माणसं आहेत, धट वगैरे, ते त्या भुयारामध्ये गेले. ते गेट खोलून आणि त्याच्यासोबत ती सरपंचाची बायको आणि लेकरूसुद्धा गेलं. खाली गेल्याच्या नंतर काही अंतरावर एक दोन रूमा होत्या, म्हणजे दोन रूमा होत्या, एक या बाजूला आणि एक या बाजूला, पण रस्ता असा सरळ होता, त्या रस्त्यामधून त्या दोन्ही रूमा दिसत होत्या. आता हे गावातले जे काही माणसं आहेत ते तिथं जाऊन थांबले. त्यांना कळत नव्हतं की कोणत्या रूममधून आवाज येतोय. तेवढ्यात रूमचा जो खालचा दरवाजा असतो ना, त्या दरवाजाच्या खालच्या सांधीमधून एक प्रकाश बाहेर आल्यासारखा दिसला, जणू की कोणीतरी त्याच्यावर टॉर्च मारल्यासारखं. मग हे दोघे, हे जे बाहेर थांबलेले माणसं आहेत, हे ते दरवाजा उघडतात आणि त्या रूममध्ये जातात. काही अंतरावर गेल्याच्या नंतर जी सरपंचाची बायको आहे तिने असा भिंतीला हात टेकवलेला होता. जशी जशी समोर जात जाते तशी तशी ती भिंत तिच्या हाताला चिकट चिकट लागायला लागते. जसं की कशावर तरी अशा पदार्थावर हात ठेवला की जो चिकट आहे आणि त्याचा द्रव्य आपल्या हाताला चिटकल असा. आणि जसे ते समोर समोर जात गेले तसं तसं तो चिकटपणा जास्त वाढत गेला आणि गरमी, दमट वातावरण आणि एक विचित्र प्रकारचा वास त्याला येऊ लागला. मधात गेल्याच्या नंतर यांच्याजवळ जी छोटीशी टॉर्च होती ती टॉर्चने त्या रूमच्या आजूबाजूला बघतात तर ते एक असा प्रकार दिसू लागला जसं की तिची रूमची भिंती आहे त्या पूर्णपणे मांसाच्या आहे आणि त्यांना असं वाटत होतं की आपण कोण्यातरी कशाच्या तरी पोटामध्ये आहोत. जसं की ते पोट वरून हालते, त्या नसांमधलं दिसलेलं ते रक्त, त्या म्हणजे खूपच विचित्र आणि भयंकर प्रकार. सगळीकडं अंधारच अंधार. यांच्या हातामध्ये जी छोटीशी बॅटरी होती त्या बॅटरीने फक्त ते जवळजवळचं दिसत होतं, लांबचं काही दिसत नव्हतं. पण काही क्षणातच काही अंतरावर एक मशाल त्यांना दिसते आणि ती मशाल अशी वर केलेली असते. ती मशाल जशी खाली तो मशाल ज्याने धरलेली तो खाली करतो त्यावेळी या सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. कारण की ज्याच्या हातामध्ये मशाल होती तो दुसरं कोणी नव्हता, तो स्वतः सरपंच होता.
आणि तो हसत होता. त्याचा हसणारा चेहरा त्या पूर्ण अंधारामध्ये, त्या स्मशालीच्या उजेडात दिसत होता, बाकी काही दिसत नव्हतं. आणि यांच्याजवळची जी बॅटरी आहे ती बॅटरी यांनी त्या सरपंचावर दाबण्याचा प्रयत्न केला, पण या बॅटरीचा प्रकाश तितका लांब जात नव्हता. पण सरपंचाला तिथून दिसलं की इकडं आपले गावकरी आलेले आहेत. तो एकदम स्तब्ध राहिला आणि स्तब्ध राहिल्याच्या नंतर तो जोरात ओरडला की इथून सगळे जण जा, नाहीतर जीवाशी जासाल. असं म्हणता म्हणता सरपंचाला असं वाटलं की त्याच्या पाठीमागून काहीतरी जोरात गेले. सरपंच वळला. सरपंच पुन्हा ओरडायला लागला, इथून प्लीज जा, इथं थांबू नका, इथं धोका आहे, मी सांगतोय ना तुम्हाला, इथून जा. गावामधले माणसं म्हणू लागले की सरपंच, आम्ही तुमच्यावर विश्वास केला होता, तुमच्या पाठीशी आम्ही सगळेजण उभे राहिलो होतो आणि तुम्ही आमचा विश्वासघात केलात. तुमच्या एका चुकीमुळं आपल्या गावाचं किती नुकसान झालंय बघा, आणि आम्हाला कसं कळालं नाही. सगळं गाव अकालामध्ये बुडून गेलेलं आहे. सगळ्या गावामधल्या माणसांच्या घरी रोग राई आहे, सगळे बिमार पडतायत, माणसं मरतायत, उपाशी मरतायत, धनधान्य येत नाही. पण तुमचं एकच असं घर आहे ज्या घरामध्ये कुणीही आजारी पडलं नव्हतं, नाही खाण्यापिण्याला कमी झालं नव्हतं. आम्ही विचारच आला नाही आमच्या डोक्यामध्ये की तुम्ही एवढी मदत आमची करताय कशी आणि एवढं धनधान्य तुम्ही आणतायत कुठून. आता आम्हाला कळालं तुम्ही ती देवी चोरली आहे आणि तुम्हीच तो तांत्रिक आहात ज्या तांत्रिकाने आमच्या गावातलं आमचं ते मूल अर्धवट तोडून रस्त्यावर फेकून दिलं होतं. तो सरपंच म्हणतो, जोरात ओरडतो आणि म्हणतो की हो, मीच आहे तो, आणि त्याची मला गरज होती, माझं भूक भागत नव्हती, मला अजून पैसा पाहिजे होता, मला अजून सोनं पाहिजे होतं, त्यामुळं मी हे सगळं काही आहे ना, जे सगळं काही केलं आहे आणि मी हे करत राहणार. आणि जर तुम्हाला तुमचा जीव वाचवायचा नसेल ना, तुम्ही इथंच राहा, कारण की इथं या जागेमध्ये हस्तर मोकळा फिरतोय. तुम्ही कोण्या रूममध्ये नाही येत, तुम्ही पोटामध्ये आहात आणि या जागेवर हस्तर आहे. जोपर्यंत माझ्याजवळ ही मशाल आहे आणि माझ्याजवळ हे धान्य आहे ना, तोपर्यंत मी सुरक्षित आहे, पण तुम्हाला मी वाचवू शकणार नाही आणि तुम्ही आता खूप उशीर केला आहे, तुम्ही आता मरणार आहात. असं म्हणल्याच्या नंतर सगळ्या गावकऱ्यांनी एकदम शांत झाल्यासारखे झाले आणि सरपंच असा का म्हणतोय हे पाहण्यासाठी ते एकदम स्तब्ध राहिले. त्यांच्याजवळ जी छोटी बॅटरी होती ती बॅटरी अशी समोर त्यांनी दाबली तर त्यांचा उजेड जास्त समोर पडत नव्हता आणि जे मधातला जो काळा गॅप होता ना, काळा शार, ज्या बॅटरी त्या काळ्या शार अंधाराला चिरू शकत नव्हती. अचानक त्यांच्या बॅटरीसमोर कुणीतरी आलं आणि ते इतकं भयंकर होतं, इतकं भयंकर की त्या पूर्ण गावकऱ्यांचे डोळे असे मोठेच्या मोठे राहिले. कारण की एक पूर्ण लाल भडक माणूस ज्याच्या डोक्यावर एक असा मुकुट जो की पूर्ण हिऱ्यानं बनलेला आहे आणि तो जसा हसतोय तसं त्याच्या आजूबाजूनं सोनं खाली पडतंय, धन धान्य खाली पडतंय आणि ते फक्त आणि फक्त त्याचाच भुकेला होता. आणि जो सरपंच आहे तो जोरात ओरडतो, हे हस्तर, अरे इकडं बघ माझ्यापाशी काय आहे. आणि जोरात त्याच्या जवळचं जे धान्य आहे तो वर घुसळतो. तसा तो समोर असलेला एकदम लाल भडक व्यक्ती झपकर मागं फिरतो आणि त्याच्याकडे जोरात धावत जातो. आणि जसा तो त्याच्यावर झेप खातो तसा तो जो सरपंच आहे तो आपल्याजवळचं धान्य हुसळतो, उधळतो आणि त्या हस्तरला मारतो. जसं हस्तरला मारलं तसे सोन्याचे शिक्के त्या स्मशालीच्या उजेडामध्ये त्याच्या हातामध्ये पडलेले असतात. हे बघून गावकरी खूप जास्त भितात आणि सगळेजण पळत बाहेर येतात. पण सगळ्यात अगोदर आणि सगळ्यात समोर जी मधात गेलेली होती ती होती सरपंचाची बायको आणि सरपंचाचं लेकरू. आणि आता ते सगळ्यात मागून होते आणि जो हस्तर होता तो यांच्या पाठीवर लागला होता, पाठलाग करत होता. आणि सगळे गावकरी आपला जीव वाचवण्यासाठी धडपडीने त्या गुहेमधून बाहेर आले आणि वरून दरवाजा लावून घेतला. लावून घेतल्याच्या नंतर गावकऱ्यांनी बघितलं कोण मदत राहिले, तर गावकऱ्यांना समजलं की सरपंचाची बायको, सरपंच आणि ते एक त्यांचा मुलगा, हे तिघही जण मधात अडकलेले आहेत. आणि गावकऱ्यांनी निर्णयसुद्धा केला, यांनी आपल्यासोबत असं केलंय ना, आपण यांच्यासाठी वापस जायचं नाहीये. आणि जसा तो महाराज म्हणला की ज्यांनी हे कोणी केलेलं आहे ते मधात कोंडून तुम्ही बाहेरून दरवाजा लावून घ्या आणि मंतरलेले काही धागे आहेत ते या दरवाजावर बांधा, तेव्हा तुमच्या गावावरचं जे काही संकट आहे ना ते निघून जाईल. आपल्याला त्यांना मधात टाकायचं सुद्धा काम पडलं नाही, ते ॲटोमॅटिकली मधात आहेत. आणि राहिला प्रश्न सरपंचाच्या बायकोचा आणि लेकराचा, असू द्या, ते त्यांच्या कर्माची फळं आहेत असं म्हणून गावकऱ्यांनी त्या गुहेचा दरवाजा बंद केला आणि वरून मंतरलेले दोरे बांधले आणि मोठं कुलूप लावलं आणि त्या दरवाजावर खूप मोठी माती, इटा अशा रचून ठेवल्या की जेणेकरून कुणालाही माहीत नसावं की त्याच्यामध्ये काय आहे. पण जेव्हा त्यांनी दरवाजा लावला होता त्यावेळेस खालून सरपंच, सरपंचाची बायको आणि सरपंचाचं लेकरू जोर जोरात ओरडत होतं. इतक्या जोरजोरात की त्यांना असा वेदना होत होत्या जसं की त्यांचे आतडे कोणीतरी असे लुचू लुचू काढते. आणि बघता बघता त्यांचा आवाज एकदम शांत झाला. तेव्हापासून त्या गावामध्ये कुणीही आजारी पडलं नाही, पाणी व्यवस्थित येऊ लागला आणि सगळं काही सुरळीत चालू लागलं. पण यांना माहीत नव्हतं की जे आपण केलंय ते खूप मोठं केलंय.